निपाणीत 23 डिसेंबरपासून पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव. निपाणी येथील 1008 भगवान नेमिनाथ तीर्थंकर दिगंबर jain मंदिराचा नुकताच जीर्णोद्धार करण्यात आला आहे. यानिमित्त 23 डिसेंबर ते 27 डिसेंबर असे 5 दिवस पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यानिमित्त विविध कार्यक्रम पार पडणार असून याचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सदर महामहोत्सवानिमित्त 23 डिसेंबर रोजी गर्भकल्याण, 24 रोजी जन्मकल्याण, 25 रोजी दीक्षा कल्याण व मौजीबंधन, 26 डिसेंबर रोजी केवल ज्ञान कल्याण व रथोत्सव तसेच 27 डिसेंबर रोजी निर्वाण कल्याण हा कार्यक्रम पार पडणार आहे. सदर महामहोत्सव कोल्हापूर महासंस्थान मठाचे Jagadguru परमपूज्य स्वस्तिश्री लक्ष्मीसेन भट्टारक Pattacharya Mahaswamiji यांच्या नेतृत्वाखाली तसेच प्रज्ञाश्रमण आचार्य सुयश गुप्तजी गुरुदेव यांचे पावन सानिध्य आणि आर्यिका ज्ञाननिधी श्री माताजी, क्षुल्लिका गुणनिधी श्री माताजी, Jagadguru परमपूज्य अकलंक केसरी स्वस्तिश्री भट्टाकलंक भट्टारक Mahaswamiji सौदा jain मठ यांच्या सानिध्यात पार पडणार आहे. यावेळी धर्माधिकारी वीरेंद्रजी हेगडे यांची प्रमुख उपस्थिती तसेच प्रतिष्ठाचार्य म्हणून डॉक्टर सम्मेद उपाध्ये साजनी व सन्मती उपाध्ये कोल्हापूर व स्थानिक पंडित प्रमोद उपाध्ये उपस्थित राहणार आहेत. चिकोडी रोड बसवेश्वर सर्कल नजीक हा पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव पार पडणार आहे. तरी सदर महोत्सवात सर्व श्रावक श्राविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन नेमिनाथ दिगंबर jain मंदिर कमिटी, jain युवा मंडळ, समस्त महिला मंडळ, आदिनाथ दिगंबर jain मंदिर यांच्यासह jain समाजातर्फे करण्यात आले आहे.